टाकत आहे आणि दीदीला जी चिठ्ठी मिळणार आहे ती कितीची मिळती ते आता कळणच आपल्याला. ही दीदीची चिठ्ठी.
घे दीदी. हा बोट दाखवलं.
काय हे
असं केलं. दादा तुझ्या चिठ्ठी. दूध टाक चिठ्ठी.
उघडायच्या आधी दीदीची परत दीदीला दोनदा डाव मिळलेला आहे आणि परत एकदा.
चिठ्ठी हातात ठेवतात बघा ना इकडे मी उधळते.
नाही, काय?
हा टाका दादा, त्यांच्याकडे लक्ष द्या. हा घे दिदे, दिदे घे चिठ्ठी, घे पटकन लवकर. बघू नका बापाकडे, घे घ्यांचे डोळे झाकून ठेवते.
माझे डोळे झाकलेले आहेत.
घे लवकर.
दीदीने उचललेली चिठ्ठी मला बघू द्या.
घे.
मी आता हातच लावला नाही.
ए, घे पटकन चिठ्ठी लवकर, उशीर होतो, व्हिडिओ चालू आहे माझा. घे पटकन लवकर.
उचला उचला दीदी, दीदी उचल.
ए तुझे.
उचल कुठली?
उचल दिदी, कोणता असेल ती
आता काय विषय आहे का, त्यांनी डोळं झाकलं माझं.
नशिबात असेल ती. थांबा की.
500 500 नाही 300 लागल.
100.
500 नाही तर 300 लागणार.
100. 500.
500
दाखवा दाखवा तर मला एकदा.
500.
500.
आता एक फायनल चान्स असतो परत.
नसतं.
नाही, फायनल असतो.
500. नाही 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 बाबा,
फायनल चान्स असतो.
ओ दादाला एक द्या, दादाला एक द्या फायनल.
नाही नाही, मला 500 भेटले खुश आहे ठेव.
नाही नाही.
ठीक आहे, ओके, तुला 500 येतात ना, दाद्याला परत एक चान्स देतो आणि तरी पण दाद्या 100 वर येणार आहे.
हा फायनल.
दादा ते आहे ते बी जातील 300 रुपये तुझं. फायनल डाव घेतलाय तू, फसशील बघ. आता दाद्याच.
100.
अरे घ्या 300 आता.
आता 100, आता 100, आता चिडायचं नाही पप्पा.
आता 300, आता 300.
आ नाही, 100.
ती 300 आणि ही 100 400 झाले.
हा 400 झालं.
मम्मीच्या चिठ्ठ्या.
धर दे कॅमेरा, चल.
मी सांगत होतो दाद्या,
मी काढणार नाही, मला बघायचं आहे ते खेळ.
दाद्याला 100.
बरं व्हिडिओ धरायला चल दाद्या.
हा चला, आता कोणाची चिठ्ठी?
धर की.
मम्मीची.
ती नाही धरत.
मी नाही धरणार बाबा.
बर, मम्मीचा कॅमेरा कोण धरते आता?
दाद्या.
आता हिच्यात काय आहे? 1000, 2000 आणि 3000.
नाही, मी तसं नाही केलं. 1000, 2000 आणि 3000.
मग आता काय इंग्लिश मधून बोलले का पप्पा?
हा ओके, हा चला. हा हे बघा, आता आता
आता मी उज्जैनला जाणार आहे. माझ्या नशिबात 1000. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
1000,
हजार नाही, 1000, 1000, 1000, 1000, 3000.
तुम्ही चिट्ट्याची चिट्टी तर नाही केली. 3000, 3000 रुपये लागलेत मला. आता 3000 रुपये द्यायचे.
दाखव की नीट.
3000 लागले, इमानदारीने 3 लागले.
3000 रुपये लागलेत. खपूस उज्जैनची ट्रिप ओके.
तर हे बघा,
आणि आता 1500 रुपये पार्लर मध्ये गेले.
हे बघा,
आता पैसे घ्यायचे चालले.
किती?
हे दीदीचे 500, दीदीचे 500.
ते 2000 रुपये.
एक, दोन, तीन.
आईस्क्रीम.
एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे वैशीचे 3000.
हे 3000 माझे.
साधं.
आणि दादाचे 100.
लकी ड्रॉ. दादा कसं काय तुम्ही फसला?
काय 100?
नाही पप्पा, 100 म्हणजे 100च
दीदीला आम्ही जिंकलो चांगलं.
दोन चान्स नसतात, तीन चान्स असतात.
द्यायचे. नाही नाही पप्पा, आता 100 म्हणजे 100च.
दादा, तुला दोन चान्स दिले तर तू एकात 100 फसला रे.
मग 300, ती 300 आणि हे 100, 400 झाले.
नाही.
कस काय बरं डबल डाव?
तर दादाला पण 100, हिला 3000, हिला 500.
नाही पप्पा. नाही तसं.
दादाला 300.
100.
ए तू गप्प आहे.
पहिला पहिला नीट बस.
100 मध्ये नाही
पहिला
तू गप.
खेळणार.
ऐक, तो काय म्हणला, मला दुसरा डाव पाहिजे.
कान पड.
हा, मग मला आता तिसरा डाव पाहिजे.
नाही, मग मला बी पाहिजे.
बरं, तिसरा डाव बघू, तिसऱ्या डावात किती जिंकतो ते.
मला बी पाहिजे.
नाही नाही.
नाही, तिसरा डाव.
चिडीला रंडी पुसत नाही.
हा.
तिसरा डाव पाहिजे.
चिडीला रंडी पुसत नाही.
एक शेवटचा फायनल, सेमी फायनल होता.
चिडीला रंडी पुसत नाही.
सेमी फायनल होता, फायनल.
चिडीला रंडी पुसत नाही. नाही द्या.
अहो, त्याला द्या की.
दिले की 100 रुपये.
कुठे दिले 100 रुपये?
दिले ना. पप्पा, ही जर नोट मी त्याला जर दिली, तुम्ही फाडून टाक.
ए!
फाडून टाकले.
बरं, नाही देत, दे.
त्याला 100ची नोट द्यायची. मग मला तर म्हणजे मी जर 100 जिंकले असेल, मला दिले असते का?
एवढं झाले. ओके, शांत. चला, उद्या सकाळी आम्हाला ना 7ला जायचं बस स्टॉपवर, उरकायचे.
द्यायचं 100.
चला, बॅग तर भरून झाली हो अशी मस्तपैकी.
त्याला 100 रुपये दे.
त्यात काय खायला वगैरे घ्यायचं नाही, खायला सगळं त्यांचं आहे. तर एक साडी घेतली व्हाईट कलरची, दोन ड्रेस घेतल्यात बदलायला, झालं एवढंच. रविवारी रिटर्न माघारी येणार आम्ही.
चल.
बाय कराय सगळ्यांना.
बाय.